काही दिवसापूर्वीच अयोध्येतील राम मंदिराचे प्राणप्रतिष्ठा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला होता. त्यातच बेळगाव जिल्ह्यातील येल्लूर गावातून किशन टाकेकर हा रामभक्त सायकलने अयोध्येसाठी रामलल्लांच्या दर्शनासाठी निघाला आहे. किशन हा खाजगी कंपनीत काम करत आहे. ते प्रभू श्रीरामाचे भक्त आहेत. एकतीस मार्चला प्रवासाला सुरुवात केलेल्या या तरुणाने सोळा एप्रिलपर्यंत म्हणजेच रामनवमीला ते अयोध्या नगरीत पोहोचणार आहेत. सध्या ते सोलापूर विजयापूर या राष्ट्रीय महामार्गावरून जात आहेत. याच पार्श्वभूमीवर हत्तूर येथे जात असताना नवभारत न्यूजचे संपादक बबलू शेख यांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी रामभक्त किशन टाकेकर हे काय म्हणाले पहा.
किशन टकेकर. मी राजहंसगडच्या पायथ्याशी असलेलं छोटं गाव येळ्ळूर, येळ्ळूर गाव आपलं. बेळगावमधून आज तिसरा दिवस. पहिला दिवस येळ्ळूर टू मुधोळ, मुधोळपासून विजापूरला, विजापूरपासून आज सकाळी सहा वाजता निघलेलो. आज आता सोलापूरला पोचणार आहे. तिथं मुक्काम आहे माझा.
बेळगाव ते अयोध्याला तुम्ही जात आहात सध्या, म्हणजे किती दिवसाचा हा प्रवास राहील?
हां, हा सतरा दिवसाचा प्रवास आहे. सतराव्या रामनवमीच्या आधी सोळा तारखेला मी तिथं पोचणार आहे.
काय नेमकं खास कारण काय की बाबा तुम्ही सायकलवर तुम्ही निघालात अयोध्याला दर्शनासाठी?
माझं हे स्वप्न पहिलाच होतं की राम मंदिर बनायच्या आधीच मला सायकलवरून जायचं होतं, परंतु त्यावेळेला मंदिर पूर्ण झालेलं नव्हतं. पण आता मंदिर पूर्ण आहे, आता स्वप्न पूर्ण करायला चाललो आहे.
काय तिथं नेमकी मागणी असणार आहे प्रमुख आपलं, म्हणजे दर्शन झाल्यावर काय मागणार आहात तिथं जाऊन?
मागणी तर अखंड हिंदू राष्ट्र व्हायची आणि रायगडात जे बत्तीस मन बत्तीस मन सुवर्ण सिंहासन हे लवकर पूर्ण व्हायसाठी मागणी मागणार आहे.
तुमचा हा प्रवास रात्रंदिवस चालू का फक्त उन्हात कसं कसं शेड्यूल आहे तुमचं?
नाही नाही, रात वाजता निघलो की एक वाजता थांबतो, मग चार वाजता सुरू केलो की मग तिथं टार्गेट हो जिथं आहे तिथं मुक्काम, तिथं पोच पोचायचा.
आता.